पुराच्या पाण्यामुळे शेतीला मोठे नुकसान, खारेपाट विकास संकल्प संघटनेच्या मार्फत प्रांत अधिकारी व तहसीलदारांना निवेदन. नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. रायगड जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतीला पूर पाण्याचा फटका जोरदार बसला आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. जे लावलेलं होतं तेही गेलं असल्यामुळे शेतकरी आता खूप मोठ्या संकटात पडला आहे. शेती करावी तर कशी करावी असा प्रश्न शेतकऱ्याला पडला आहे. यामुळे कृषी अधिकाऱ्यांनी शेतीची पाहणी करून पंचनामे करावे व भरपाई मिळवून द्यावी, शासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी अशा पद्धतीचे निवेदन खारेपाट विकास संकल्प संघटनेच्या मार्फत प्रांत अधिकारी व तहसीलदारांना देण्यात आले. आता पुढील माहिती जाणून घेऊया निवेदनकर्त्यांकडून.
सांगा, काय आजचं जे तुम्ही निवेदन दिलं त्याबद्दल.
आज आम्ही अ, प्रांताधिकारी कार्यालय पेण इथे आलोय. ह्याच्या काही वेळ आधी आम्ही प्रा- तहसीलदार पेण यांच्याकडे सुद्धा गेलो होतो. आज जे आम्ही इथे निवेदन द्यायला आलोय की गेले पंधरा दिवस सातत्याने अतिवृष्टी होऊन अ, शेतीमध्ये जे पाणी भरलेलं आहे आणि आमची लावणीची जी पिकं आहेत पेरणी झाल्यानंतरची ती पाण्याखाली असल्यामुळे ती कुजलेली आहेत. नाहीतर मला असं वाटतं अगदी ऑगस्ट फर्स्ट वीकमध्ये बऱ्यापैकी लाव लावणी आपल्याकडे होत असते. टाकणी बोलतो आपण ज्याला, घात बोलतो, ती आता सुरू नाही करू शकत कारण पिकच राहिलेली नाही. तर या पिकांचे, लावणीच्या पिकाचे पंचनामे होण्याची मागणी करण्यासाठी आम्ही इथे आलेले आहोत आणि तसं निवेदन आम्ही दिलंय. प्रांताधिकारी आणि तहसीलदारांनी आम्हाला सांगितलं की आम्ही पंचनाम्याचे आदेश दिलेले आहेत. दुर्दैवाची बाब ही आहे की हे काका जसे आता वडाहून आले, काकांचं वय साधारण सत्तर आहे. तर काकांचा मला सकाळी फोन आला. C R Mhatre sir retired शिक्षक आहेत, जे आमचे पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत. प्रकाश माळी पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेचे अध्यक्ष आहेत. ही सगळी मंडळी स्वतःहून पुढाकार घेऊन इथे आली, निवेदन दिलं. दोन दिवसापासून आमची चर्चा होते. शेतकरी आमचे कार्यकर्ते विजयदादा सुद्धा म्हणाले की काहीतरी केलं पाहिजे. दुर्दैवाची बाब ही आहे की हे सगळं शेतकऱ्यांना आणि सामाजिक संघटनांना करावं लागतं. अशा वेळेस लोकप्रतिनिधी
कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.
पुढे काय येत नाहीये. जर त्यांनी वेळीच हे काम केलं असतं तर आज एवढ्या पावसामध्ये वडाव गावाहून या काकांना अशा परिस्थितीमध्ये अक्षरशः ते काठी हातात आहे त्यांच्या, तशा परिस्थितीत ते इथे निवेदन द्यायला आले. तर ही दुर्दैवाची बाब आहे. तिसरी गोष्ट, सातत्याने जिल्हाधिकारी रेड अलर्ट आहे, शाळांना सुट्टी देत आहेत. मग ह्या अतिवृष्टीमुळे पिकावर काय परिणाम होतो ह्याही मात्र लक्ष शासन करते करत देत नाहीये. सगळ्यांचं लक्ष पुणा, कोल्हापूर ह्या जिल्ह्यांकडे, पण रायगड जिल्ह्याकडे ना लोकप्रतिनिधींचं लक्ष आहे ना प्रशासनाचं लक्ष आहे. ही अत्यंत खंत वाटते या ठिकाणी आम्हाला.
आणि अर्थातच त्यांना या माध्यमातून आम्ही जागा करण्याचा प्रयत्न करतोय की बाबांनो, फक्त निवडणुकीपुरते चेहरे दाखवू नका, अशा संकट काळामध्ये येऊन सुद्धा शेतकऱ्याला बांधावर जाऊन भेटा, जेणेकरून अशा वयाच्या शेतकऱ्यांना इथे यायची वेळ येणार नाही. धन्यवाद.
ताई, आजचा जो काय तुमचा मुद्दा आहे अ, शेतकऱ्यांच्या जमिनीच्या बद्दलचा, अ, काय सांगाल त्याबद्दल?
खरं म्हणजे कसं माहिती आहे का, आता जे पंधरा दिवस सतत मुसळधार पावसामुळे विशेषतः वाशी खारेपाट भागातील जी शेती आहे ती शेती संपूर्ण पाण्याखाली आली आहे आणि स- साधारणतः पिकं ही दोन ते तीन दिवस पाण्याखाली आल्यानंतर ती कुजतात. आता गेले पंधरा दिवस ही शेतीची पाण्या पिकं आहेत ही पाण्याखाली आलेली आहेत आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. ह्याच्यासाठी आम्ही आवाज उठवण्यासाठी आता प्रांत ऑफिसला निवेदन दिलेलं आहे, तहसीलदार ऑफिसला निवेदन दिलेलं आहे की जेणेकरून ह्याचे पंचनामे व्हावेत आणि शेतकऱ्यांना योग्य तो मुब मुबलक असा पंचनाम्यातून योग्य भाव मिळावा आणि त्यांचं झालेलं नुकसान भरावं भरून मिळावं, ह्या दृष्टिकोनातून आता आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. जेणेकरून शेतकऱ्यांना जो आता जो झालेल्या पुरामध्ये नुकसान झालेलं आहे त्याच्यातून दिलासा मिळावा.
अ, तुम्हाला आश्वासन काय दिलं आता?
आता त्यांनी सांगितलं की पंचनाम्याला सुरुवात केली करण्यात आलेली आहे, आम्ही आदेश दिलेले आहेत आणि आता थोड्याच दिवसात म्हणजे उद्या किंवा आज पंचनाम्याला सुरुवात करतील. तलाठ्यांना आम्ही आदेश दिलेले आहेत असे प्रांत ऑफिसला प्रांत साहेब बोलले.
धन्यवाद.
Maharashtra police news चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.